राम राम, रामकृष्ण हरी. तर आज मी आपल्या आश्रमामध्ये कढी बनवते, म्हणजे आणि ते पिठाची, म्हणजे पीठ टाकायचं थोडंसं ताकामध्ये डाळीचं. तर ह्या ताकाला पीठ लावले, डाळीचं पीठ टाकले, ह्याच्यामध्ये जिरा, लसूण, हिरवी मिरची मिक्सरमध्ये वाटलेली आहे मीठ टाकून, आणि ते पण ह्याच्यात मीठ टाकले, खूप छान होते. आणि थोडंसं डाळीचं पीठ टाकले, हळद टाकले, मीठ टाकले, थोडीशी साखर टाकले, कारण आजी लोकांना तिखट लागू नये म्हणून. सगळ्यांनाच खूपच आवडते कढी. तर मी आता कढी बनवते आणि कढी तडका देणार आहे मी वरून, आणि मग ठेवणार आहे शेगडीवर. कढीला सारखं हलवायचं, कढीला कधीच फुटू द्यायचं नाही. कढी एक अशी आहे की तुम्ही शेवटपर्यंत तिला हलवलं पाहिजे, नाहीतर काय होतं मग फुटती, फुटलं की मग ते कढीत काही मजा राहत नाही. तर तुम्हाला जर कढी बनवायची असेल तर कढीला नेहमी असं शेवटपर्यंत असं हलवलं पाहिजे, घट्ट होणार मग. आता थोडीशी आपण जिरं मोहरी टाकू आणि मग ह्याच्यामध्ये तडका देऊ, कारण मी पिठाच्या गाठी अशा फोडून घेतल्या सगळ्या, अजिबात गाठ नाहीये त्याच्यामध्ये. तर माझं तेल तापत आले आणि कढीला नेहमी कढीपत्ता टाकला पाहिजे. पण छान अशी फोडणी बसली पाहिजे, असा आवाज आला पाहिजे फोडणीचा. ही आपली कढी झालेली आहे. आता हिला आपण छानपैकी उकळून घेणार आहे आणि खूप वेळ लागत नाही कढीला, कढी काय लवकरच होते. गॅस मोठा आहे आता आणि मी थोडीशी घट्ट केलेली आहे. आता डाळीचं पीठ लावले त्या कढीला म्हणून थोडीशी घट्ट होणार कढी. आणि सगळ्याच आजी लोकांना कढी भात खायचं होतं. पण काय चाललंय? हा बसला. हे बघा रानू आणि रानूचे पिल्ल आणि वैशू आले रानूचं खाऊ घेऊन इकडं. मग अशी गेली आणि सांगून आली जाऊन, चल म्हणली. अगं रानू राहू दे ना, काय होते आता, मोठे झाले तुझे पिल्ल. रानू कशी बोलते बघितलं का त्यांच्याशी?
खाली उतरते म्हणते.
खाली उतरतायत आणि हे पण असे पळतायत ना. आणि वैशूला तर लई येडे पिल्लांचं लई.
तोंडात धरून घेऊन जाते.
हा
तोंडात धरी ती.
तू नाही म्हणायचं का मग तोंडात नको धरू म्हणून?
आता तिचं ऐकन का माझं?
मग ऐकल की.
ऐकायची नाही.
अक्का मग काय म्हणते अक्का, काय वाटतंय आंघोळ करून कसं वाटतंय? छान वाटतंय. बघतो जे आजीपाशी जाऊन बसले ते होती.
तिचं नाव सोनू आहे. ते बघ ते कसं खेळते. पाय लांब करायला जया आजीला जरा, ती गाऊन घे तिची.
पाय लांब कर, पाय लांब कर.
कुठे आहे मम्मा? कुठे आहे तुझी? तुझी मम्मा कुठे आहे? होय,
नाही, माझी भाजी सोडून आली.
कशाची भाजी सोडली तू?
मेथी.
मेथीची भाजी का?
अर्धी राहिली.
हा हा हा. तुला आंघोळ करायची होती का?
नाही.
आज मी बऱ्याच लोकांना आंघोळ घातली वरी.
मी तर केलीच. हा.
उद्या सकाळी आंघोळ घालू आपण चोळून चांगलं.
कधी केली?
निरमा घालून डोके धुवाय.
हा.
बर, उद्या घालते हा तुम्हाला राहिलेल्या लोकांना.
उद्या. हा, उद्या सकाळी निरमा घालून डोके.
हा, आकाला कसं वाटतंय आंघोळ करून? आका केस बांधू नको जरा, थोडे वेळ राहू दे. मंदाई कसं वाटतंय उन्हात केस वाळ? लय भारी घातले आज आंघोळ बघा. आणि ताई आले एक एक वरती येलेत. शैलाजी आज ह्यांना आंघोळ्या घातल्या तर म्हणजे मलाच वाटलं की ह्यांना दुपारचा आंघोळ घाला. मंगल मावशी काय मग मंगल मावशी कसं वाटलं आंघोळ करून दुपारचं? गार गार मस्त.
किती लावली?
आणा आणा तेलाची बाटली आणा, तेल द्या लावायला मला. चला या इकडं, तेल लावते सगळ्याला. या बरं इकडं देते मी तुमच्या, तुम्ही तरी लावा हातावर.
लक्ष्मीबाई लक्ष्मीबाई.
कुंभार मॅडम खोबरेच तेल द्या ना जरा, तेलाच्या बाटल्या द्या ना जरा. आका इकडे माझ्यापाशी इथं बसा, चला इथं बसा सगळ्यांनी. ओ थांब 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 बाई, माथ्यावर तेल वरती जरा. हा घासा आता पिशवी. या आणि ताई अलीकडे या, अलीकडे या. थांबा, खाली खाली करा. थांबा. गार लागते का? लागते का गार? हा असं असं चोळा, असं असं चोळा. हा ये शेला आता ये तू बी. घासा घासा, हा घासा घासा घासा, घस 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 आपल्या आपल्या माथ्यावर. इकडे आका, आका लय हुशार आहे. हा, जरा हातावर तेल म्हणताय, हातावर तेल लावा, दोन्हीकडे लावा, आकाच्या तिथं लावा, असं असं घाल. हा घाला असं बोट घालून असं असं. हा देऊ. हा हा, लावा दोन्ही. लावा लावा, खाली सांडू नका, खाली सांडला. आणि ताई धर आका, आका माथ्यावर होती ते, धर थोडं. कुंभार मॅडम तुम्हाला लावते इकडे.
लावलं त्या.
अहो लावू द्या की थोडं. कसं वाटतंय आका?
त्याला लावू दे छान.
गार वाटतंय का? धर म्हणताय लावा, चौकड लावा, लाव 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 म्हणताय घे जरा माथ्यावर उठते तेल जरा.
तेल लाव, तेल लाव. डोकं धुला.
हा धर शैलाजी, लाव लाव शैलाजी सगळीकडे घाल मध्ये हात असे असे. सोड डोकं सोड जरा, लय माता उठतो तुझा. हा बस. हा धर म्हणताय, धर अजून. इथं लावा आकपुशी ते. मंगलमावशी का मागाय माहितीये का? तिला तेल लावू वाटत नाही. पण मंगलमावशी तुला माहितीये का, तेल हे लावलंच पाहिजे डोक्याला, कारण आपला माता आहे ना शांत राहतो. ये का नाही आवडत आहे तेल तुला?
मला पहिल्यापासूनच आवडत नाही,
आवडत नाही म्हणते.
तेल आवडत नाही.
लहानपणापासून पण नाही.
लय लावायचं थोडं दोन टिक्क
हातापायाला तेल लावा. चला, कसं वाटायले आज? छान वाटाले का आंघोळ करून? मस्त वाटाले. आता अर्धे लोक उद्या, बरोबर आहे का नाही कलावती आजी? काय माहितीये का, तेल पाणी झोप जेवण व्यवस्थित पाहिजे. आहे का नाही? आहे का नाही?
आहे ना.
तुम्ही लय लांब गेला हो तिकडं, का बरं रागावला का माझ्यावर?
नाही नाही.
काय माहितीये बाई.
आता हे लावायचं होतं ना त्यांना.
तुला काय मग त्यांनी काय अडवलं असतं का तुला?
म्हणलं नाही, इथं बसल्या असत्या म्हणून.
काय अग?
काय
काय बाई, त्यांना करायला लागले म्हणून तू लांब गेली होय ग माझ्यापासून?
नाही नाही नाही, तुझ्या जवळच आहे मी, खाली बसले का?
काय बाई, कुठे आहे जवळ? बघ मी किती लांब आहे, तू किती लांब आहे. तेव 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 तेव
तो काय जवळ. आता त्या ह्या बसलं त्याला लावायचं
तुला पण
आता आम्ही बसलो ही येऊ नको म्हणतो काय पंचायत आहे बा, म्हाताऱ्या माणसांचं काय करत नाही.
होतं म्हणून मी आपली माग सरली.
बघ की काय म्हणायला लागली आका.
ए आका, काय होती?
आपली दुस्ती एवढी पक्की नाही मग दोघीची.
होय, दोस्ती आहे की.
देईल परत मला काहीतरी म्हणेल तुम्ही काय खाली गेले.
काय काय म्हणू नको हा अक्काला.
नाही नाही, मी कोणाला म्हणत नाही आणि बोलत नाही.
बघ किती छान आहे, गुणाची आहे किती.
मी म्हणतच नाही.
ए
ए मांजर गेली, मांजर गेली.
मांजर गेली असेल खाली.
पायऱ्याच्या खाली चाललं, काय करावं. आपला जो ओरो होता ना तो आता ओरो आपला कुठं गेलाय माहिती नाहीये, पण त्या ओऱ्याच्या बदलीवर, चुकीचं आहे ते बदलीवर म्हणण्यापेक्षा, पण माझा हा दुसरा ओरो आहे माझ्या घरामधला. ओरू, त्याचं नाव पण आम्ही ओरू ठेवले, ओरू. आणि ते ओऱ्याचंच पिल्लू आहे आमच्या. एक गेलं तर दुसरं येत असते, आठवणी ठेवायच्या असतात फक्त, आहे का नाही? माझा ओरो गेला तर दुसरा ओरो माझा आला. राणी खरंच म्हणजे ते सेम ओरो सारखा आहे, ओरो पण असाच होणार मोठं झाल्यावर. आणि आम्ही त्याचं नाव काय ठेवलं होतं, एकीचं नाव सोनू मोनू, तर एक फिमेल आहे आणि एक मेल आहे, तरी राणू आहे. आता राणू काय करते जाऊन घेऊन तो बघ बघ तो. अगं थोडं तरी पिल्लांना खेळू दे राणू.
आणखी तोंडाने.
तोंडात आणखी जा की बाहेर.
नाही मुंडक्याला गेलं पायाला धरते वडत नाही.
पायाला धरून
हा. पायाला धरते ना तर मुंडक्याला वडत नाही.
पायाला बी मुटक्याला.
बघू कसं कसं करते बाई, काय करायचं पिल्लांनी.
ती बाहेर नाही राहून देत.
बघ ती बी किती कडे बघितलीस का? तेव ठेव ठेव माय धरायला लागले तर कसं पडलंय बघितलीस का? ते ती पायऱ्यावर गेलं काय की ग वैशूला आल्या.
इथंच आहे.
जरा मोठे झाले की.
रानू असं करतात का ग लेकरावाला रानू? ते बरोबर ओरडा लागलं त्याला. अगं रानू मोठे झालेले पिल्ल आहेत आता रानू, त्यांना खेळू दे तू रानू.
त्यांनी बाहेरच यायचं नाही. आवरत आहेत का तुला पिल्ल आता? तो अजून एक तिकडे, त्या तिकडे आहे रानू, ते बघ तिकडे. मंगलमावशी नेली बघ. मंगलमावशी इकडचं घे, ती सोड, ती सोड. पायऱ्यापाशी गेलं एक पार्क. मोनू ती पायऱ्यापाशी गेले. मोनू, मोनाजी आणि मोनू पिल्लू.
एक.
आगाव आहेत, आगाव आहेत रानूची पिल्ल, आगाव आहेत. चला मग छान आता झोपा मस्त. आंघोळ झाली, तेल लावून झालं, मस्त दुपारचं जेवण झालंय. काय मस्त झोपा आता. हा
काय?
आंघोळ उद्या करू आम्ही.
तुला काय वाईट वाटायला लागलं का त्यांना आंघोळ घालते?
नाही ग बाय.
काय ग बाई, कसं करावं?
आता तू म्हणली छकुली राहिली, मी राहिली आणि ती आजी राहिली, ती आजी राहिली, उद्या घालीन म्हणलीस.
मग उद्या घालते बाईला माझ्या, उद्या निर्मळ निर्मळ आंघोळ घालते.
हा उद्या. हा हा
हा करशील का मग?
करेन ना.
लय केस लांब आहेत पण तुझे.
आमची नाही तर आता म्हणले असते पण जाऊ दे.
काय म्हणणार होतीस? मन मन बाई किती लांब आहे बघ ना चिंदी तुझी. होय किती लांब आहे तुझे केस.
अगं
वाळतील का उद्या धुतल्यावर? वाळतील का उद्या धुतल्यावर?
हा.
वाळतील. कुठून आले तुझ्याकडे एवढे पैसे?
माझ्याकडून नाही बाई, आकीने दिले ते माझे. माझ्याकडे कशाचे पैसे
ही पैसे चालत नाहीयेत तुला. तुझे पैसे दाखवलेत मी जुने, कळलं का?
जुने? हं? तेव्हा काम करीत होती ना, तेव्हा जुने पैसे येत होते ना.
हा. हम्म हम्म.
आता कशाचे?
कितीची नोट आहे ती तुला कळते का?
मला नाहीच कळत बाई आता.
मग तुझ्या काळातले नोट आहेत ते.
माझ्या काळातले.
हा मोज की.
थांब ना बाई,
नाही नाही.
किती रुपये आहेत ते सगळे?
थांब ग बाई, सांगते तुला.
हम्म.
1
हम्म.
2 3 4 4. हे कितीची आहे बाकी?
बघू दाखव मला. हा हे ना 20 रुपयाचे.
असं ना.
हम्म.
एक, दोन, तीन, चार. 20 रुपयाची आहे ना?
हं.
20 रुपयाची.
मोज बाई लवकर.
30 रुपये.
हां.
एक, ही 30 रुपये. दोन. एवढेच आहेत मग माझे.
किती रुपये आहेत सगळे?
माझे नाही देणार राहत आता.
हां, लय पैसे मोजलीस बाई तू. एवढे पैसे कसं मोजायला जमणार तुला?
हां.
जास्त आहेत ना?
नाही, कमी आहे जरा, जास्ती नाहीत.
जास्ती नाही तर कमी येतं?
हं.
किती कमी येतं? कितीला किती?
कोणा तो कितीला किती, पण डोळ्याने दिसतंय का आता?
मग चला, आता कुणाला देणार आहेस ती पैसे?
तुला धर.
खरंच?
हां, मला काय करायचं?
तुला राहू दे, लागत असतील तर.
काय नको मला.
हा? घे, राहू दे, ठेव.
मी कशाला घेऊ? राहून दे तुझं.
हां, तुला लागत नाहीत का?
मला काय, मी दुकानाला जाते का मी?
जात नाहीस दुकानला?
का गेले? इथं आले, गेले का मी? वर आले तशी खाली नाही. तो एक दिवशी नेल तर खाली तेवढं.
मग आता हे माझ्याकडे ठेवू का?
हं.